उचगाव आणि गडमुडशिंगीतील प्रवाशांसाठी दिलासा देणारी बातमी. रंकाळा हुपरी एसटी बस ठरलेल्या थांब्यावर थांबत नसल्यानं विद्यार्थ्यांना आणि प्रवाशांना मोठा त्रास होत होता. या पार्श्वभूमीवर करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी थेट शिवसेना स्टाईल कारवाई करत बस थांबवली आणि प्रवाशांची अडचण दूर केली. अनेक दिवसांपासून उचगाव आणि गडमुडशिंगीतील विद्यार्थी आणि प्रवाशांची तक्रार होती की रंकाळा हुपरी एसटी ठरलेल्या थांब्यावर थांबत नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत होतं. ही गंभीर बाब लक्षात घेऊन करवीर तालुका प्रमुख राजू यादव थेट घटनास्थळी पोहोचले. राजू यादव यांनी एसटीला थांबवत विद्यार्थ्यांना बसमध्ये बसवलं. त्याचबरोबर एसटी महामंडळाला इशारा दिला की यापुढे जर थांब्यावर बस थांबवली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि अधिकाऱ्यांना घेराव घातला जाईल. राजू यादव यांच्या या कारवाईचं विद्यार्थी आणि पालकांनी स्वागत केलंय. उचगाव आणि गडमुडशिंगीतील प्रवाशांसाठी आता एसटी थांबणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.